मित्रांनो, आपण आहोत आता सध्या बारामती तालुक्यातल्या निरावागज येथील मैदानामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी भव्यदिव्य असं जुनं पारंपरिक यात्रा उत्सवाचं एक आदत एक बैल मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये चॉकलेट आणि त्याच्या जोडीला पळाला छोटा पिस्टन बावीस अकरा. अतिशय सुंदर जोडी पळाली. ही जोडी या मैदानातील एक नंबरची मानकरी. दादा, काय सांगाल, कशा पद्धतीने पायरा करण्यात आला होता चॉकलेट आणि पिस्टन बावीस अकराचा?
पिस्टन त्या दिवशी आम्ही बोरला पळायला गेलतो, त्यावेळेस बापू गाडी घेऊन आले पिस्टन आणि त्यांचा तो घरचा बैल पळाला शंभू.
हां,
तर तिथं बघितला बैल वासरू पळताना आम्ही बापूंना आल्यावरती फोन केला. म्हणजे आमचं नियोजन नव्हते आज मैदानाला पळायचं, पण काल रात्री अचानक बापूंना फोन केला की बापू मैदान पडले, पल्ला पण सातशे फूट आहे, तिथं आपण गाडी आपली एक नंबर करेल.
हां, बरं बरं, हां, बरं बरं,
बापू म्हणले ठीक आहे. मी संतोष ते म्हणले की आपण वस वस्तू दिली सरपंचांना फोन करतो आणि नियोजन करतो.
बरं बरं
मग त्यांनी त्यांना कॉन्टॅक्ट केला आणि परत बापूंना संध्याकाळी फोन केले की बापू म्हणले ठीक आहे प्रतीक, पळूया आपण, टाका चिट्ट्या.
बरं बरं.
मग रात्रीची टाकून दहाव्या गटात पळालो.
कितव्या गटात पळाला? तास नंबर?
तास नंबर कडनी गाडी होती, तीन नंबर पण का कडनी गाडी पळाली.
बरं बरं, कडानेच पळा. आणि सेमीला
सेमीला सातव्या सेमीत चार नंबर असावरून पळालो.
चार नंबर तासातनं पळाला. मग सगळीकडं झाली काय? बरं, कसं काय म्हणजे जोडी कशी काय पळते?
आज सगळ्यांनी बघितलंच असेल आज गाडी किती पळते, भरपूर गाडीला गॅस लागला आणि जी आमची अपेक्षा होती ते बैलांनी करून दाखवलं.
हां, बरं बरं, करून दाखवले. बरं बरं. आणि आज गाडी कुणी चालवली?
आज संतोष ड्रायव्हरांनी गाडी चालवली मोरगाव.
संतोष ड्रायव्हर मोरगावकरांनी गाडी चालवली, सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. बापूंच्या विषयी काय सांगाल?
बापू मी आतापर्यंत लेजन बघितले क्षेत्रात, म्हणजे तेवढ्या दोन तीन वर्षात लेजन बघितली, हा करू बघू हा करू बघू.
हां हां,
मी आज बापूंना पहिल्यांदाच फोन केला रात्री, ती पण अचानक म्हणजे नियोजन नसताना, की बापू मला असं असं मैदान पडले, आमच्या गावात जवळ मैदान आहे, मला तुम्हाला तुम्हाला बैल द्यावं लागेल, वासरू द्यावं लागेल.
बरं बरं, हां
बापू म्हणजे ठीक आहे, फक्त मला काय नियोजन आहे का बघू द्या.
हां,
तर ते आत्ता बोरला पळणार होते, तर ते नियोजन कॅन्सल करून बापूंनी आपल्याला आपल्या भागात मैदान आहे म्हणून बैल दिला.
बरं बरं
म्हणजे अशी क्षेत्रात माणसं लय थोडी बघायला भेटतात की एक मै मैत्रीच्या नात्याने कधी पण कुणासाठी पण उभं राहणार आहे.
बरं बरं.
तर आज बापूंचे मी धन्यवाद मानले की त्यांनी आज माझ्या शब्दाला मान दिला आणि आज आम्हाला वासरू ह्या मैदानाला दिलं.
संतोष ड्रायव्हरनी संतोष ड्रायव्हरनी गाडी कशी काय चालवली?
आज गाडी आमच्या मनासारखी, म्हणजे विषयच नाही गाडीचा.
बरं बरं बरं. आणि रान कसं होतं पळायला काय?
रान चांगलं होतं पळायला, रेवटाचं रान होतं, म्हणजे कसं बैलांचं कसं निघतो रानाला, पण गाडी चांगली पळाली.
बरं बरं, हां, बरं बरं. पण प पळायला एकदम रान चांगलं ना, थांबायला पुढं जागा वगैरे?
हा पळायला एकदम रान चांगलं, थांबायला पुढं जागा होती.
बरं बरं. आता मित्रांनो, आपल्या समवेत प्रसिद्ध बैलगाडी मालक बापू शेठ आंबेकर आहेत. बापू नमस्ते, काय सांगाल आज तुमच्या छोट्या पिस्टन बावीस अकराने कमालच केली, जबरदस्त नाव करायला लागलाय तो आता प्रत्येक मैदानात.
नमस्ते. हम्म, चांगलं पळतोय वासरू.
कुठली खरेदी काय?
अं, खरेदी जालना.
जालन्याची. किती दिवस झाले घेतली काय?
हम्म, त्याचं तिसरं चौथं मैदान आहे.
चौथं मैदान आहे.
हम्म.
बरं बरं. पहिलं कुठं पळाला तुम्ही?
वाकीत अं, राहिला होता.
बरं, कुणाबरोबर पळाला तो वाकीत?
हम्म, त्यावेळेस ती तिकडचाच बैल होता बालमा म्हणून.
बरं बरं. कितवा नंबर केला होता वाकीत?
तिथं शेवट नंबर झाला होता.
शेवट नंबर झाला. आणि त्यानंतर
त्यानंतर अं, बोरला त्या दिवशी अं, कड लागली.
दुसरं हां बरं.
अं, फाटे जरा थोड्या अं, त्या तासाने कोणच पळालं नव्हतं.
हां.
टाकाटाकीत मार खाल्ला तिथं.
बरं, मार्काला.
आज हे तिसरं हे आता हम्म.
त्यानंतर तिसरं मैदान, आज तिसरं मैदान. बरं बरं आज एक नंबर केला, कसं वाटतंय?
बरं वाटतंय आता, एक नंबर केल्यावर चांगलंच वाटणार, काय विषय नाही.
चांगलंच वाटतंय ना? बरं बरं बाकी शॉर्ट पल्ल्याला पळतोय चांगला पिस्टन का मोठ्या पण पल्ल्याला आहे?
मोठ्या पण पल्ल्याला पळतो.
अं, फेरं वगैरे टाकताय का?
नाही, मोठ्या पण असं म- घरी नाही फेरे काढत.
घरी नाही टाकले. कशी काय जोडी पळाली, काय सांगताल चॉकलेटची?
एक नंबर पळाला चॉकलेट पण.
चॉकलेट पण एक नंबर पळाला. बरं. खरेदी घेतली नवीन, सार्थकी लागली का?
हो, स सरपंचांना आम्ही ते बैलाचा व्यवहार व्यवहार काय झाला नाही.
हां.
सरपंच म्हणले आपल्याला एक अं, बैल ठेवायचा दोघात.
बरं बरं बरं
मग ते सरपंचाचे मामाचा मुलगा आहे अं, नवनाथ गायकवाड, त्यांनी जगदीश बापू, मी आणि सरपंच चौघांचं नाव लावतो बॅनरवर.
बरं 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 चौघांचं नाव लागतं पण
असं बैलाची किंमत बिंमत काय ठरली नाही, आपल्या प्रेमात झालेला विषय.
प्रेमात विषय झाला, पण सुंदर पळतोय तो पण.
हम्म. हम्म.
संतोष भाऊंचा फोन आलता का नाही सरपंचाचा?
आलता की, अभिनंदन केलं त्यांनी.
खुश झाले असतील. हां, खुश झाला असतील. आणि ह्यांचा बापूंचा?
हम्म. बापूंचा बेलता.
बापूंचा पण आलता. काय आगामी नियोजन काय पिस्टनचं कुठल्या?
आता तेवीस तारीख.
तेवीस तारीख.
हम्म.
बरं, तेवीस तारीख कुठल्या मैदानामध्ये?
तेवीसला बोरला आहे ना मैदान.
बोरला आहे. बरं बरं केळवड्याला त्या मैदानात दिसणार आहे.
हम्म, खेळा.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला बापू, धन्यवाद. आणि तुमचं अभिनंदन, असंच गुलाल राहा कायम.
धन्यवाद.